नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न, जो शेतात जाण्यासाठी शेतकऱ्यांना लागणारा रस्ता आहे तो पुन्हा एकदा विधानसभेमध्ये गाजलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, या अगोदरही बऱ्याचशा योजना आल्या, मात्र त्या योजनेच्या माध्यमातून खरंच किती रस्ते झाले आणि आता पुन्हा एकदा एक नवीन योजनेची घोषणा या कालच्या पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. आता मुख्यमंत्र्यांनी लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना सांगितलंय की प्रत्येक शेतकऱ्याला शेतात जाण्यासाठी रस्ता आवश्यक आहे आणि त्यासाठी आता आम्ही पुन्हा एक नवीन योजनेची घोषणा करत आहोत. आता मित्रांनो, मला एक सांगा, या अगोदरच्या किती योजना आहेत प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे आणि शेतकऱ्याच्या खऱ्या गरजा काय आहेत, कित्येक शेतकऱ्यांनी शेत रस्त्यासाठी अर्ज दिलेले आहेत, त्या रस्त्यासाठी अडवणुकी आहेत. मग या अगोदरही बावनकुळे साहेबांनी बऱ्याचशा या योजनांच्या माध्यमातून घोषणा केलेल्या आहेत की शेत रस्त्याची नोंद सातबारावर होणार, त्यानंतर पोलीस स्टेशनचे कर्मचारी मोफत मिळणार, जर शेतकऱ्यांना रस्ता लागणार असेल तर शेत रस्त्यासाठी जमीन मोजणे सुद्धा भूमी अभिलेख कार्यालयाच्या माध्यमातून मोफत करून दिली जाणार. मग आतापर्यंत ज्या काही योजना राबवल्या किंवा ज्या काही घोषणा केल्या तर याचं फलित काय? आतापर्यंत किती शेतकऱ्यांना रस्ते हे शासनाच्या माध्यमातून करून देण्यात आले? जे काही शेतकऱ्यांनी एकत्र येऊन केले ती बाजूला ठेवा, मात्र शासनानं पुढाकार घेऊन खरंच किती रस्ते करून दिले का नुसत्या या घोषणा कागदावरच राहतात? आता तुम्हाला माहित आहे शेतकरी मित्रांनो, या अगोदर मातोश्री पानंद रस्ता योजना होती. या योजनेच्या माध्यमातून खरंच किती शेतकऱ्यांचे रस्ते झाले? तुमच्या गावातला झाला असेल तर कमेंट करा. त्यानंतर पुन्हा एक योजना होती पालकमंत्री पानंद रस्ता योजना. या योजनेच्या माध्यमातून किती रस्ते झाले? यामध्ये जे काही शेतकऱ्यांनी एकत्र येऊन केले, त्यांनी स्वतः पुढाकार घेतला किंवा जे काही शेतकऱ्यांनी स्वतःच्या जमिनी दिल्या किंवा जे शेतरस्ते होते ते शेतकऱ्यांनी पुढाकार घेऊन काढले, ते सोडून की जिथं शासनाचे कर्मचारी आले, म्हणजे तहसील असतील किंवा भूमी अभिलेख असतील, या कार्यालयांचे कर्मचारी आले आणि खरंच शेतकऱ्यांना पुढाकार घेऊन रस्ता काढून दिला आणि किती शेतकऱ्यांनी निवेदनं दिलेत, अर्ज बाजारी झाली, हे शेतरस्त्याचे प्रश्न कोर्टापर्यंत जाऊन अडकले, असे कित्येक शेतकरी आहेत. आणि मग नुसत्या योजनांची घोषणा, बरं ह्या झाल्या अगोदरच्या एक मातोश्री योजना आणि पालकमंत्री योजना, मात्र त्यानंतर मागच्या अधिवेशनामध्ये बळीराजा पानंद रस्ता योजना घोषणा केली.
त्या योजनेचं काय, त्या योजनेच्या माध्यमातून खरंच शेतकऱ्यांना रस्ता मिळाला का? मग या नुसत्या घोषणा करायच्या आणि या कागदावरच ठेवायच्या आणि नुसतं सांगायचंय की हे अधिकाऱ्याला भेटा, अशी मागणी करा, याची लोक अदालत होईल, याची अशी चौकशी होईल. मात्र खरं फलित शेतकऱ्यांना वास्तव जे की शेतकऱ्यांचे खरे प्रश्न आहेत, शेतकरी या अधिकाऱ्यांना भेटत राहतात, कोणतेही अधिकारी सहकार्य करत नाहीत, अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या सुद्धा कमेंट आहेत. मात्र नुसते या घोषणा केल्या जातात. आणि आता कालच्या या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एक घोषणा केलेली आहे की शेतकऱ्यांना आता एक शासन एक समग्र रस्ता योजना आणणार आहे, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला शेत रस्ता. मग आता आतापर्यंत ज्या योजना झाल्या आहेत आणि पुन्हा एक या योजनेची घोषणा केली आहे, मात्र यावर शेतकरी तरी कितपत विश्वास ठेवणार आहेत? शेतकरी पुढाकार घ्यायला तयार आहेत, मात्र शासनाचे अधिकारी, मग ते तहसील कार्यालयातले असो, भूमी अभिलेख कार्यालयातले असो, हे सहकार्य शेतकऱ्यांना करत नाहीत. शेतकऱ्यांचे प्रश्न तिथंच त्या कार्यालयात प्रलंबित राहतात, अर्ज केला तरी तिथंच पडून राहतो. मात्र यासाठी शेतकरी मित्रांनो, यापुढे जे काही अर्ज बाजारी करायची असेल तर ती अशी ऑफलाईन करायची नाही, म्हणजे जो आपण कागदावर अर्ज लिहून देतो का असा करायचा नाही, ऑनलाईन पद्धतीने करायचा. म्हणजे हे सरकारला सुद्धा कळालं पाहिजे की आपण योजना काढतो, घोषणा करतो, मात्र वास्तवात खरंच शेतकऱ्यांना या योजनांचा लाभ मिळतो का? कारण ऑनलाईन जर अर्ज केला, समजा आपण तहसील कार्यालयाला अर्ज केला तर तो जिल्हाधिकारी कार्यालय, उपजिल्हाधिकारी कार्यालय, आयुक्तालयपर्यंत, महसूल विभागापर्यंत ऑनलाईन पद्धतीने जात असतो. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यानं ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा किंवा महाराष्ट्र शासनाची एक ग्रीव्हन्स म्हणून वेबसाईट आहे, त्या वेबसाईटच्या माध्यमातून आपण त्याची तक्रार सुद्धा करू शकतो. कारण हे शासनाला कळणं गरजेचं आहे. होतंय काय, बरेचसे शेतकरी जे म्हणतात का अधिकारी सहकार्य करत नाहीत, तर त्या अधिकाऱ्याला आपण जो अर्ज देतो तर ते अधिकारी काय त्या अर्जाची म्हणजे खास अशी मनातून पडताळणी करत नाहीत किंवा त्याची मागणी जी काय शेतकऱ्याची ती मागणी शासनापर्यंत पोहोचतात का नाही हेही आपल्याला माहित नाही. समजा अर्ज दिला ना अर्ज घेतला तसंच टॅबला ठेवला किंवा दिला बाजूला टाकून, आपल्याला काय करणार आहे, काय प्रक्रिया चालू आहे. आणि होईल तर अधिकारी एक तर वेळेवर भेटत नाहीत, तहसील कार्यालयातला असो का भूमी अभिलेख कार्यालयातले असो, हे वेळेवर शेतकऱ्यांना भेटत नाहीत, शेतकऱ्यांना चांगली उत्तरं देत नाहीत, नेमकी शेतकऱ्यांची मागणी काय ही सुद्धा समजून घेतल्या जात नाही आणि मग दिलेले अर्ज तसेच पडून राहतात. म्हणून यापुढे शेतकऱ्यांनी सुद्धा ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे, म्हणजे प्रत्येक त्यांच्या कार्यालयातल्या म्हणजे जे वरिष्ठ अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यापर्यंत ही मागणी जाईल, महसूल मंत्र्यापर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत ती मागणी पोहोचली पाहिजे. म्हणजे त्यालाही कळालं पाहिजे की खरंच वास्तवात परिस्थिती काय आहे.
आता काल त्यांनी एक घोषणा केली, आता या समग्र योजनेबाबत एक समिती नेमल्या जाणार आहे, त्यामध्ये महसूल मंत्री बावनकुळे साहेब हे तिचा अध्यक्ष असणार आहेत, मग ही त्याच्यावर अभ्यास करणार आहे. अशा कित्येक समित्या झाल्या, अभ्यास झाले आणि त्याचं पुढं फलित काय मिळाले शेतकऱ्यांना. आता कर्जमाफीसाठी एक समितीची घोषणा होणार आहे, आता ती समितीचं असंच चालणार, ही पाहणी करायची, हे करायचं, ते करायचं, असे तर दिवस निघून जाणार आणि पुढच्या निवडणुका येणार. म्हणजे शेतकऱ्याला खरंच काय भेटत आहे याच्यावरूनच प्रत्येक शेतकऱ्याच्या लक्षात येते. आणि तुम्हाला बी याच्याबद्दल काय वाटतं नक्कीच कमेंट करत जा. आणि ज्या काही अडचणी असतात त्या ऑनलाईन पद्धतीने अर्ज बाजारी करायची, कारण अशी करायचीच नाही. आता महसूल मंत्री म्हणले प्रत्येक शेतकऱ्याला पानंद रस्ता असन, शेत रस्ता असन 12 फुटापर्यंत मिळाला पाहिजे, म्हणजे शेत रस्ते आणि पांदन रस्त्याच्या बाबत. मात्र मुख्यमंत्र्यांनी त्याच्या पुढचं पाऊल टाकलं, प्रत्येक शेतकऱ्याला, म्हणजे समजा एखाद्याची जमीन 2 एकरची, मग त्या शेतकऱ्याला सुद्धा रस्ता. मात्र वास्तवात काय हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आता याची कालबद्ध का पद्धत वापरली जाणार आहे अशी सुद्धा त्यामध्ये घोषणा केली. त्यानंतर शेतरस्ते निर्मितीबाबत रोजगार हमी योजना, ग्रामविकास व महसूल विभाग यांच्याशी चर्चा करून ते आता यापुढे शेतरस्ते राबविण्याचं काम करणार आहेत असं बावनकुळे साहेबांनी म्हटलेलं आहे. वहिवाटीचे रस्ते असतील, पांदन रस्ते असतील, रस्त्याचं सपाटीकरण असेल, हे लोक अदालतीच्या माध्यमातून करण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र आता संभाजीनगर जे विभागीय आयुक्त कार्यालय तिथले दिलीप गावंडे साहेब जे आयुक्त आहेत महसूलचे, यांनी सुद्धा जी माग अदालती घेतल्या, या माध्यमातून किती रस्ते झाले, त्याच्या काही बातम्या आल्या का, त्याची कुठं माहिती आहे का, किंवा खरंच शेतकऱ्यांचे झालेत का? तर नक्कीच शेतकरी मित्रांनो या माध्यमातून जर झाले असले तर कमेंट करा आणि ज्या काही अडचणी आहेत त्या ऑनलाईन पद्धतीने अर्ज बाजारी करत जा, कारण ऑनलाईन केलं म्हणजे ते शासनापर्यंत पोहोचतं आणि त्यालाही कळायला पाहिजे खरंच काय आहे. नाही तर अशा कित्येक योजना येत्या आणि नुसत्या आपल्या ऐकायला भेटत्या, मात्र आपले प्रश्न कधी सुटतील याचा काही विचार नाही. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला काय वाटतंय याबद्दल नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.